मित्र नमस्कार, आपण बघत आहात एस नाईन न्यूज. मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार. खऱ्या अर्थाने आज लोकशाहीच्या उत्सवाचा दिवस आहे आणि लोक उत्स्फूर्तपणे आपला अ, जो मतदाराचा हक्क या ठिकाणी बजावतो आहे. आज अ, प्रहार संघटनेचे जे उमेदवार आहेत गणेश भाऊ निंबाळकर, आज ते या ठिकाणी येऊन त्यांनी भेट दिलेली आहे. अ, नक्की काय परिस्थिती आहे त्यांनी ती बघितली, ते आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. अ, दादा, एस नाईन न्यूजमध्ये तुमचं प्रथमतः स्वागत आहे. आपण आता जर गावभेटी देत आहेत, गावभेटीमधून आपल्याला कशा पद्धतीने या ठिकाणी मतदारांचा जो प्रतिसाद आपल्याला बघायला मिळतो आहे आणि लोकशाहीचा उत्सव आहे आज, खऱ्या अर्थाने लोक हक्क बजावत आहेत, काय नक्की सांगाल आपण आजच्या या भेटी दरम्यान?
निश्चित हा लोकशाहीचा सगळ्यात पवित्र उत्सव आहे आणि त्याचसोबत देशाच्या व्यवस्थेचा आत्मा जो तयार होतो ती जी प्रक्रिया आहे तीही प्रक्रिया आहे. आणि या निवडणुकीमध्ये एक वेगळेपण लोकांना जाणवलं की सर्वसामान्यांचं प्रतिबिंब, शेती मातीचे मुद्दे घेऊन ही निवडणूक आम्ही लढवली आणि त्या निवडणूक लढविण्याच्या त्या लोकांच्या सोबतच, म्हणजे लोक सोबत होते म्हणून निवडणूक लढवता आली, ती सोबत आत्तापर्यंत टिकून आहे, त्या उत्साहात टिकून आहे. त्यांना वाटतंय का चला आपण पहिल्यांदा आपल्यासाठी मतदान करतोय.
अ, नक्कीच. जर आपण आता काही अ, दोन दिवसापूर्वी आमचं थोडं बाहेर फील्डमध्ये जरा फिरणं झालं, त्याच्यामधून जनतेमधून काही प्रश्न आले की अ, जी आमदारकीची जी उमेदवारी होती त्याच्यामध्ये गणेश भाऊनी जे रान पिंजलं त्याच्यामध्ये अनेक लोकांचा उदंड असा प्रतिसाद प्रचंड त्यांना मिळाला आणि शेवटच्या क्षणाला जी सभा घेतली गेली अ, त्याच्यामध्ये गणेश भाऊ फार भावूक झालेले होते. त्यावेळेस लोकांचा प्रतिसाद आणि आपला अ, ज्या आपल्या प्रतिक्रिया नक्की दोघांमध्ये काय साम्य होतं आणि अ, त्याच्यामधून आप- आपण नक्की काय अ, असं भावूक झाला की लो- हे झालं, अ, अश्रू अनावर झाले?
नाही, काय झालं की बुवा एका पाचशे लोकवस्तीतला मी आणि माझ्यासाठी एवढे हजारो तरुण त्या ठिकाणी धावले. काही नव्हतं माझ्याकडे तरी धावले, कुठल्याही भावनेनं, निरपेक्ष भावनेनं धावले आणि साहजिक ते भरता आलं होतं. आणि त्यांचं काय, मी आता काय ऋण फेडू बुवा त्यांचं, तो तो क्षण होता. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा माझ्यासारख्या तरुणाने या निवडणुकीत पाय रोवले, कुठल्याही मुद्दे नसताना विनाकारण आरोप करून त्या ठिकाणी आमच्या विरुद्ध वावटळ उठवण्याचा प्रयत्न केला. खरं तर ते वावटळ आमच्या विरुद्ध उठवण्याच्या आधी ज्यांनी हे निर्माण केले त्यांच्या अवतीभोवती तर डोंगर आहेत, जे पैशाचे डोंगर आहेत ते बैमानीचे आहेत ना, आणि बैमान लोकांनी आमच्यावरती बोटं उठवावीत आणि आमच्या असलेल्या समाजाला खाली रसातळाला न्यावं. आमचा समाज कोणता आहे? आमचा शेती मातीचा समाज आहे. शेतकरी, कष्टकरी, मजूर, दिव्यांग, आदिवासी, दीनदलित ह्या सगळ्यांना रसातळाला नेऊन हे संपत्तीचे डोंगर उभे केले आणि आमच्याकडे बोटं करतायत. त्या प्रसंगामध्ये आमच्याकडे बोटं करणाऱ्यांचं ते चार जणांचं प्रमाण, पण लावून धरणाऱ्यांचं हजारो शेकडो त्या ठिकाणी असलेल्या सहकाऱ्यांचं प्रमाण, यामध्ये यांनी लावून धरलेल्या बाजूच्या आधारे आम्हाला त्या ठिकाणी भरता आलं होतं. जय पराजय फार मोठी गोष्ट नाही आमच्यासाठी. आम्ही साठ हजार रुपये एका ट्रॉलीत हरतो तो सगळ्यात मोठा पराभव आहे. आम्ही ह्या व्यवस्थेवर तो नोंदवू शकतोय याचा आम्हाला त्या ठिकाणी आनंद आहे.
अ, खूप खूप धन्यवाद. एकंदरीत परिस्थिती पाहता काय नक्की पुढच्या विजयाबद्दल आपण काय खात्री बाळगता?
लोकांचा उत्साह म्हणजे मी वडनेरापासून तर तळेगावपर्यंत आणि इकडून आता गिरणाऱ्यापासून इथे चिंचव्यापर्यंत आलो. मला लोकांनी ज्या पद्धतीने येऊन प्रतिसाद दिला ते बघता असं वाटतं की ही निवडणूक खरी शेतकऱ्याची आहे, शेतमजुराची आहे. त्याच्यामुळे या निवडणुकीत या प्रतिबिंबाला विजय निश्चित मिळणार.
मनपूर्वक धन्यवाद गणेश भाऊ. आपण आप- आमच्या एस नाईन टी व्हीकडनं तुम्हालाही तुमच्या पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. अ, आपल्यासोबत अ, प्रहारचे जे उमेदवार होते गणेश भाऊ निंबाळकर ते या ठिकाणी होते. त्यांनी या दरम्यान गाव भेटी दिले. अ, प्रत्येक गावामधून नक्की काय समस्या निर्माण होत आहेत का, काही अडचणी येत आहेत का, या गोष्टींसाठी त्यांनी देखरेख केली, भेटी दिल्या आणि अ, पुढच्या विजयाबद्दल त्यांनी या ठिकाणी आपली स्वतःचा विजय या ठिकाणी होऊ शकतो अशी खात्री त्यांनी या ठिकाणी आपल्या एस नाईन टीव्हीच्या माध्यमातून दिली आहे. एस नाईन न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार, चिंचवे.